हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये तुमच्या माझ्या सर्व गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे मंगळवारचा. तर मंगळवारी मस्त असं संध्याकाळच्या वेळेस चायसोबत काहीतरी खाण्यासाठी तर बनवायचं होतं. तर म्हटलं काय बनवायचं, तर म्हणलं थोडीशी वेगळी रेसिपी बनवूया. तर मस्त असा ब्रेड बटाटा वडा रेसिपी बनवली होती साध्या सोप्या पद्धतीने, जास्त काही साहित्य लागत नाही. तर इथं बघू शकता हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक हे वाटून घेतलेलं आहे आणि बटाटे शिजून घेतले, मॅश करून घेतले, त्याच्यामध्ये मीठ घातले चवीप्रमाणे, मिरची, लसूण आणि अद्रक वाटलेलं टाकलं आहे, मिक्स केलं. याच्यामध्ये लिंबू पिळायचा, अर्धा लिंबू पिळायचा, कोथिंबीर घातली आणि छान असं एकजीव करून घेतलं. ते बघू शकता अर्धा लिंबू पिळला आणि मस्त असं एकजीव करून घेतलं. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपले सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर वडे बनवून घ्यायचे त्याचे. ते बघू शकता सर्व मिक्स केलं आहे आणि आता हे छान असं मी सेट करून ठेवलेलं आहे. आता इथं चण्याचं पीठ काढून घ्यायचं आहे आपल्याला. जसं बटाट्याच्या भज्याला आपण सर्व मिश्रण करतो तसंच चण्याचं पीठ, थोडं ओवा, मीठ आणि इथं पाणी. तर मी हळद वगैरे अजिबात घातली नाही. तर मी इथं ना एक वाटी पीठ घेतलेलं, नंतर परत थोडंसं घेतलं, अर्धा वाटी अजून घेतलं, हळद वगैरे घातली नाही. एकदम कमीत कमी साहित्यामध्ये बनवलेलं आहे ब्रेड बटाटा वडे. हे बघू शकता इथं ब्रेड घेतलेलं आहे. आपल्या वाटीच्या किंवा ग्लासाच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे आणि इथं चण्याचं पीठ पण तयार आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे आणि असे ब्रेड कट करून घेतलेत. आता इथं ब्रेडला मी ना हे लावून घेणार आहे. बटाट्याचं जे पेस्ट केलेलं आहे, म्हणजे बटाट्याचं जे आपण सारण केलेलं आहे ते मी लावून घेणार आहे ब्रेडवरती. बघू शकता थोडासा वरला पाण्याचा हात घ्यायचा, जर चिपकत असेल तर. तर हे बघू शकता असं मी ठेवायचं आणि थोडंसं प्रेस करायचं आणि वरतून दुसरा ब्रेडचा कट केलेला भाग लावायचा आणि छान असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून निघलं नाही पाहिजे तेलात टाकल्यावरती. आणि ब्रेडमध्ये टाकून जसे आपण बटाटा वडे करतो तसे त्याच पद्धतीने करायचे आहे सेम. आणि इथं बघू शकताय मस्त असं तेल पण गरम झालेलं आहे. नाही बदली कर, तेल पण गरम झालं आहे. तर मस्त असे आपल्याला ब्रेड बटाटा वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला 1 ते 2 फ्राय करून दाखवलेले आहेत आणि खूप छान लागतात. थोडीशी वेगळी पद्धत आहे. हळद वगैरे काही जास्त काही मसाले टाकले नाही, कमीत कमी साहित्यामध्ये आणि मस्त अशी रेसिपी आपली झाली होती. एकदा ही ब्रेड बटाटा वडे नक्की करून बघा. तर चटणी असेल तुमच्याकडे हिरवी आणि चिंच गुळाची चटणी, तर ती चटणी पण तुम्ही करा.
नसन तरी पण रेडीमेड आपल्याकडे चटणी असती, ती चटणी पण चटणीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर मी इथे ना रेडीमेडच चिंचाची चटणी होती, चिंच गुळाची, तर ती टाकली होती. हिरवी चटणी बनवू शकता. तर मस्त अशी लागली होती. फक्त मेयोनीज, टमॅटो केचप आणि चिंच गुळाची चटणीसोबत एक खूप छान झाले होते ब्रेड बटाटे वडे. तुम्ही वरतून शेव वगैरे पण घालू शकता. कांदा घालायचा आहे इथं, जास्त काही टाकायचं नाही, तर मी थोडासा कांदा घातला आहे आणि चिंच गुळाची चटणी घातलेली आहे आणि मेयोनीज. तर तुम्हाला पुढं दिसेलच, खूप छान अशी रेसिपी झाली होती. सर्वांना खूप आवडली. अजिबात म्हणजे तिखट पण नाही आणि जास्त मसाला वगैरे पण काही नाही. साधी सिंपल अशी कमीत कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. नक्की करून बघा. तुम्ही हे टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता. घाई गडबडीच्या वेळेस टिफिनमध्ये देऊ शकता किंवा कुठं प्रवासाला चालला आहात आता झटपट बनणारे हे ब्रेड बटाटे वडे आहेत. प्रवासाला जातानाही तुम्ही हे वडे घेऊन जाऊ शकता किंवा काय पार्टी वगैरे आहे, स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही हे बनवून खायला देऊ शकता. खूप छान अशी रेसिपी आहे, साधी सिंपल आणि साहित्यही कमी. नक्कीच तुम्हाला आजची रेसिपी आवडेल. आवडली तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच जर आज माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि इथं बघू शकताय, वरतून पण आपल्याला गरम तेल घालायचं आहे, त्याच्यामुळे लवकर वडा आपला तळला जातो. खूप छान असं तुम्ही याला पॅटीसही बोलू शकता, पण पॅटीसची थोडी वेगळी पद्धत आहे. त्याच्यामध्ये मसाले वगैरे आपण टाकतो आणि हे पण पॅटीसचा एक प्रकारच आहे, पण याला ब्रेड बटाटा वडा असं नाव दिलेलं आहे. आता हे बघू शकता, आपल्याला नंतर कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला पुढं दिसेल ते बघू शकता. हळद वगैरे काही घातली नाही, पण चण्याच्या पिठाचा एक छान असा कलर आलेला आहे. तुम्ही बघितलं, मी हळद वगैरे काहीच घातली नाही. ते असे आपल्याला 4 पीस करून घ्यायचे, जसे आपण पिझ्झाला करतो किंवा याला करतो ना ब्रेडला वगैरे, ते असे 4 पीस करून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला आतमधून दाखवते किती छान असे मऊ आणि असे सॉफ्ट असे बटाटे वडे झालेले आहेत. ते बघू शकताय, कलरही खूप छान आला आहे, व्हाईट आणि पिवळा कलर, म्हणजे सफेद आणि पिवळा कलर असं मस्त कॉम्बिनेशन झालं आहे. ते चिंच गुळाची चटणी आहे, मस्त अशी थोडीशी टाकायची आहे. तुम्ही असाही वडा खाऊ शकता, खूप छान झाला होता. किंवा चटण्या बाजूला घेऊन इथं मेयोनीज थोडंसं टाकलेलं आहे, तुम्ही चीजही टाकू शकता. आणि इथं थोडासा बारीक चिरलेला कांदा, शेवही टाकू शकता. आणि मस्त असं बाजूला मी टमॅटो केचप ठेवलेलं आहे. बघू शकता, मस्त अशी आपली आजची ब्रेड बटाटा वडा रेसिपी झालेली आहे. तुम्ही कधीही पटकन भुकेच्या वेळेस पटकन बनवून खाऊ शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा.